सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या मकर संक्रांती आणि उद्या उठल्याबरोबर आपल्याला अशी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तर उद्याचा मकर संक्रांतीचा दिवस किंवा सण हा जो आहे तो सूर्याला समर्पित आहे. तर उद्या पहाटेच आपल्याला उठायचं आहे. उठल्याबरोबर दोन्ही हाताचं दर्शन घ्यायचं आहे, करदर्शनम करायचं आहे. म्हणजे आपल्याला कराग्रे वसते लक्ष्मी, जर तुम्हाला येत असेल श्लोक तर श्लोक बोला. दोन्ही हातांना हात चोळून दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर चोळून घ्या आणि त्यानंतर खाली उतरा. उठताना सुद्धा उतरताना सुद्धा जमिनीला नमस्कार करा आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात आपल्या चिमूटभर तीळ आणि थोडंसं गंगाजल घालायचं आहे. नसेलच तर थोडंसं गोमूत्र तरी घाला. ह्या दिवशी एका मोठ्या नदीत जाऊन आपल्याला, पवित्र नदी नदीत जाऊन आपल्याला आंघोळ करायची असते, परंतु आपल्याला हे काही शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरातच चिमूटभर तीळ, थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र घालून आपण आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लगेच सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. आता ह्या अर्घ्य द्यायच्या तांब्यात आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट अक्षदा, हळद, कुंकू किंवा अष्टगंध आणि एखादं फूल त्यात घालायचं आहे. चिमूटभर तीळ घालायचे. त्यानंतर हे अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवताय ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर त्याचबरोबर हा अर्घ द्यायचं काम जे हे आहे ते प्रत्येकाने लहानांपासून मोठ्यांपर्यंत करायचं आहे. लहानांना सुद्धा त्या दिवशी सांगायचं की आजचा दिवस सूर्याचा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण हा सूर्यबाप्पा आहे असं सांगून त्यांना सुद्धा अर्घ्य द्यायला लावायचं. त्यांना सुद्धा एक सवय लागेल आणि त्यांना सुद्धा माहिती पडेल की चंद्र सूर्य काय आहेत. त्याचबरोबर आपल्याला त्याच दिवशी काय करायचं आहे तर आ आपलं ज्या वेळेला सर्व काही आटपून होईल त्यावेळेला अजून एक तुम्हाला स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, ह्या दिवशी केली जाणारी सेवा, आपण ज्या वेळेला सूर्याला सुद्धा अर्घ्य देतो त्यावेळेला पितरांना सुद्धा शांती मिळत असते. ह्या दिवशी दानसुद्धा करायचं असते, त्यामुळे मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन पाहू शकता. दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्याच दिवशी ह्या दिवशी दीपदानसुद्धा करू शकता. जसं तुम्ही गरिबांना अन्न वस्त्र दान करू शकता त्याचप्रमाणे सूर्याच्या समोर दीपदानसुद्धा तुम्ही करू शकता. आता आपल्याला एक दुसरं काम कुठलं आहे जे महत्त्वाचं आहे आणि केलं गेलंच पाहिजे. बघा, अख्ख्या वर्षात आपण काही ना काहीतरी सेवा करत असतो, पूजा करत असतो, परंतु हा जो मकर संक्रांतीचा दिवस आहे हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ह्या दिवशी तरी सूर्याला अर्घ्य द्या किंवा रथसप्तमीला तरी सूर्य सूर्याला अर्घ्य द्या. ॲक्च्युली रोजच्या रोज द्यायचं असतं. माझ्याकडे तर माझं मला आठवतसुद्धा नाही की मी किती वर्षांपासून सूर्याला अर्घ्य देते. मला तिथून काही मिळतं किंवा काय नाही मिळतं ह्याचं मला काहीच पडलेलं नाही, पण मी रोजच्या रोज हे माझ्या जीवनात उतरवलेलं आहे की उठल्या आंघोळ केल्याबरोबर लगेच आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आणि ते माझ्याकडून होतंच. मकर संक्रांत हा सूर्याला समर्पित असा सण आहे, त्यामुळे सूर्याची सुद्धा सेवा ही झालीच पाहिजे. तर पूर्ण दिवसातून तुम्हाला ज्या वेळेला पण वेळ मिळेल त्यावेळेला एक अजून सेवा करायची आहे. ही सेवा तुम्हाला निदान एक वेळेला तरी करायची आहे. तुम्हाला वेळात वेळ काढून ही सेवा करायची आहे. बघा, पूर्ण वर्ष सूर्य आपल्यासाठी येतोच की नाही, अगदी पूर्ण दिवस आपल्यासाठी थांबतो, आपल्यासाठी सर्व काही होतं, अन्न वस्त्र हे सर्व सूर्याकडूनच आपल्याला मिळत असतं. तर निसर्गाचा नियम आहे आणि नियम कधी सूर्य मोडतो का तर नाही. आपण नियम मोडत असतात पण सूर्यचंद्र हे त्यांचे नियम कधीच मोडत नसतात. तर आज सूर्याची आपल्याला सेवा करायची आहे. काय सेवा करायची आहे सांगते का? आपल्याला जर का आदित्य हृदय स्तोत्र येत असेल तर त्याचे पठण करायचे आहे. जर का तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्हाला ते गुगलवर किंवा यूट्यूबवर सुद्धा मिळेल. तर तुम्हाला पूर्ण दिवसातून वेळात वेळ काढून ही सेवा नक्कीच करायची आहे. बघा, ही सेवा आपल्याला करायचीच आहे. त्या दिवशी सूर्याला आपल्याला सूर्याची सेवा करायची आहे. आपल्या जीवनात जे काही आहे ते सूर्यामुळेच आहे आणि त्यामुळे हे एक आपल्याला स्तोत्र नक्कीच छोटंसं आहे, नक्कीच म्हणायचं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.